भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त भीम महोत्सव समिती सातपूर शहर दोन हजार चोवीस व काळे फाउंडेशनच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्तानेच काल सातपूर राजवाडा येथे भिमशाहीर साहेबराव येरेकर यांचा देखील भीमगीतांचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. दरम्यान विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. आलेल्या सर्व मान्यवरांचा समितीच्या वतीने सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाविषयी समितीचे पदाधिकारी यांनी अधिक माहिती दिली.
उत्सव समिती गेली बघितलं आपण तीन चार वर्षापासून ही स्थापन झाल्यावरती आपण कार्यक्रम सातत्याने घेत होतो आणि यावर्षी भीम उत्सव समिती ही या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य स्मारक आहे आणि इथं व्हावी असा हा सगळ्यांचा शहरातील सगळ्या लोकांचा हेतू होता. त्या हिशोबाने आपण हा जो तुम्ही बघतायत हा देखावा ऐतिहासिक देखावा, यामध्ये मराठवाडा विद्यापीठाचं काही देखावा आहे आणि नागपूरच्या दीक्षाभूमीचा काही भाग आहे, असा हा दोन्ही मिळून देखावा प्रथमच सातपूर नाही तर पश्चिम पट्ट्यामध्ये. पूर्वी हा देखावे फक्त नाशिक आणि नाशिक रोडला व्हायचे, परंतु हे देखावा आपण या सर्व आमच्या कोर कमिटीचे असो आणि या दात्यांनी ज्यांनी ज्यांनी नावं घेतली त्यामध्ये आमच्या आमदारबाई देखील होत्या, खासदार हेमंतआप्पा गोडसे देखील आहेत, अनेक असे ज्यांनी रवी भाऊंनी नावं घेऊन सगळ्यांचं सांगितलं. अनेक या दात्यांमुळं हे स्मारक आपण बघतो इतकं भव्य. कालच्या गायकाला असं वाटलं की हे स्मारक ऑलरेडी सिमेंटचं आहे. त्यांना जेव्हा आम्ही सांगितलं की गोरेगावचे जेव्हा फिल्म सिटीचे जे लोक आहेत त्यांनी हे पंधरा दिवस सातत्यानं मेहनत दिवस रात्र घेऊन हे केलेलं, त्यांना आश्चर्य वाटलं, कारण नाचतं तर काही नाही, त्यांना वाटलं हे याचं सिमेंटचं आहे का, म्हणजे अशा पद्धतीचा देखावा हा मुंबईपर्यंत पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आपला हा देखावा या भीमोत्सव समितीच्या वतीनं मी अध्यक्ष भिवानंद आप्पा जेव्हा झालो आणि आमचे कोर कमिटीचे म्हणजे उपाध्यक्षा संज गीताताई असेल जाधव, मायाताई कार्याध्यक्ष आहेत, सार्थक देखील कार्याध्यक्ष आहेत आणि ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आर्थिक बाब सांभाळली खजिनदारपद ते रवींद्र बाबूराव काळे, खऱ्या अर्थाने एकदम पडद्यामागचा कलाकार, एकदम चांगलं काम त्याही माणसाचं आहे. आणि अशा यामुळे हा सगळ्यांच्या खेळीमेळीच्या वातावरणामुळं तीन दिवस हा सातत्यानं तिन्ही कार्यक्रम अगदी तोलामोलाचे होते. याच्यात एकही कार्यक्रम असा नाही की तोलामोलाचा नाही. हे तिन्ही शाहीर रवी शेट्टी असो यांनी दोन्ही हे मोठा शाहीर अतिशय चांगल्या पद्धतीने प्रबोधन केलं आणि पुढच्याही वर्षी असाच कार्यक्रम होईल. तुम्ही सर्वांनी, मी अध्यक्ष, मला तुम्ही सर्वांनी एवढं मोठं प्रेम दिलं, म्हणजे स्टार न्यूजच्या माध्यमातून असो, नाशिक न्यूज असू द्या, तुमची दिशा न्यूज असू द्या, डी पी एन न्यूज असू द्या किंवा आपलं एन सी एन न्यूज, या सगळ्या लोकांनी नाईन न्यूजनी, या सर्व पत्रकारांनी भरभरून आम्हाला प्रेम दिलं आणि आम्हाला आमची जेवढी प्रसिद्धी देखील तुम्ही केली. खऱ्या अर्थानं आम आमच्या प्रसिद्धीला हा लोकशाहीचा तिसरा खांब आहे, तुम्ही चौथा खांब आहे. या चौथ्या खांबाने खऱ्या अर्थानं आम्हाला सगळ्यांना मोठं केलं. तुमचं देखील सगळ्यांचा आभार आणि प्रिंट मीडियाचे जे जेवढेही पत्रकार असतील त्यांचाही आभार. आणि पुन्हा एकदा सांगतो, कोर कमिटीच्या वतीने सगळ्यांचा आभार. सगळ्यांनी आम्हाला सहकार्य. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
अध्यक्षाच्या नात्यानं सर्व कोर कमिटीच्या व काळे फाउंडेशनच्या वतीने व सर्व रहिवासीचे व सर्व पत्रकारांचे मी आभार मानते मी आभार मानतो व सर्व भीमोत्सवाचे जेवढे पण कार्यकर्ते आहे, छोटे असो मोठे असो, कार्याध्यक्ष असून अध्यक्ष असो, सर्वांचे मी जाहीर आभार मानतो.
सर्व जनतेचे भीम उत्सव समितीच्या वतीनं.
धन्यवाद.
आपल्याला सर्वांना माहिती आहे की गेल्या चार वर्षांपासून या भीम महोत्सव समितीची स्थापना झाली आणि स्थापना होताना पूर्ण सातपूर शहरामध्ये विविध वस्त्यांमध्ये असलेला जो भीम सैनिक आहे आणि ज्यांच्यामुळे या भीमोत्सवाला सुरुवात झाली, असे सर्व दाते घेऊन आपण पहिल्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने महानाट्याची महानाट्य डॉक्टर आंबेडकर मैदानावर सादर केलं. त्याचप्रमाणे मागच्या वर्षी तथागत गौतम बुद्धाच्या नावाने आपण महानाट्य सादर केलं. परंतु गेल्या दोन वर्षांच्या अडचणीमुळे पाऊस आला आणि त्या कार्यक्रमाला थोडा व्यत्यय आला आणि भीमोत्सव समितीने यावेळी विचार केला की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक आहे ते स्मारकावर आपण लाखो रुपये खर्च करून आपण हे जे स्मारक बघताय त्या स्मारकावर आठ ते दहा लाख रुपये खर्च करून या स्मारकाचा आम्ही ऐतिहासिक देखावा साजरा केला. आणि आपण बघितलं की तेरा आणि चौदा तारखेला भव्य दिव्य अशी मिरवणूक काढून की जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षा असलेल्या समाजाला वाटतं की चौदा एप्रिल हा आपला आनंदाचा दिवस आहे आणि त्या दिवशी आनंदात असलं पाहिजे, नाचलं पाहिजे, गायलं पाहिजे, हा उद्देश ठेवून आम्ही त्या ठिकाणी जयंती साजरी केली. आणि अठरा, एकोणावीस, वीस तारखेला भीमगीतांचे कार्यक्रम साजरे केले. त्यामध्ये रवी शेट्टेचा असलेला भीमगीतांचा कार्यक्रम असेल, काल झालेला प्रकाश पाटणकरांचा कार्यक्रम असेल, आज आपण बघितलं की एवढ्या संख्येने एवढ्या पूर्ण परिसर भरून जाईल एवढ्या ताकदीनं भीम अनुयायी आणि आंबेडकर बांधव आणि सर्व समाजातील लोक त्या कार्यक्रमाला आले आणि त्या कार्यक्रमाची शोभा वाढवली.
अशाच प्रकारचा कार्यक्रम दोन हजार पंचवीसला होणार आहे. आपण बघितलं की तेरा चौदा तारखेला ज्या पद्धतीनं या परिसरामध्ये अत्यंत आनंदाचं आणि उल्हासाचं वातावरण होतं, त्याच प्रकारचा ऐतिहासिक देखावा आपण पुढच्या वर्षी करणार आहोत, असं आमच्या भीम महोत्सव समितीच्या वतीने ठरलेलं आहे. आपण सर्व प्रेस मीडियाचे कर्मचारी आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने आम्हाला प्रसिद्धी दिली, आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
भरीव असं योगदान करणारे सातपूर शहरातले जे दाते आहेत, यांनी सातत्यानं गेले चार वर्ष आम्हाला योगदान करतात. हे कुठली आशा अपेक्षा न बाळगता भरभरून हा भीम महोत्सवाला मतदान करता, मदत करताय. त्यामध्ये सर्वात मोठा सहभाग असेल आमचे विक्रम अण्णा नागरे, दुसरे दिनकर अण्णा पाटील, तिसरे एक सलीम मामा शेख, तसेच संजय भाऊ जाधव, नंदू शेठ जाधव, दिलीप शेठ गिराशे, हेमंत आप्पा गोडसे, गोकुळ शेठ निगळ, सुधाकर भाऊ बडगुजर, माधुरीताई बोलकर, निवृत्ती अण्णा इंगोले, बाबू शेठ नागरगोजे, भागवत आरोटे, रंजन भाऊ ठाकरे, तसेच doctor Jayant Randive, D S Sawale साहेब, सागर जारे, डॉक्टर डी एल कराड, विलासांना शिंदे, उद्योजक वेणुगोपाल सर, तसेच सातत्यानं तीन वर्ष आम्हाला योगदान करतायत संदीपजी झा, आणि असे सर्व जे आमचे मार्गदर्शक लोक आहेत यांनी आम्हाला सातत्याने तीन वर्ष भरीव असं योगदान दिलेलं आहे या भीम महोत्सवासाठी. मी या सर्व दात्यांचं सर्व भीम महोत्सव कमिटीतर्फे आभार व्यक्त करतो.
एकशे तेहतीसावी जयंती ही अतिशय जोमाने आणि अतिशय सुंदर आणि सर्व मिळून, सर्व समाज, सर्व काळे फाउंडेशन मिळून अतिशय सुंदर हे भीम महोत्सव जयंतीची साजरी केली. सर्वात प्रथम मी जे अध्यक्ष आहे भिवानंदजी काळे त्यांचं मनापासून धन्यवाद करेल आणि बाकीची जी कोर कमिटी टीम आहे, रवी नाना काळे आहेत, अरुण भाऊ काळे आहेत, रवींद्र बाबूराव काळे आहेत, अशा गीताताई जाधव आहेत, यांनी सर्वांनी इतकं अतिशय मन सॉरी सार्थक नागरे यांनी सगळ्यांनी मिळून जे अतिशय परिश्रम केले आणि त्या परिश्रमाने चांगले भीम सैनिकांना अतिशय आठ दिवस अतिशय उत्साहाचं वातावरण निर्माण करून दिलं आणि खरंच भीम महोत्सव ही समिती आणि जयंती जी साजरी झालेली आहे, अगदी मनापासून मी सगळ्यांचा आभार मानते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सर्व पत्रकार बंधू जे सातत्याने आमच्या सोबत उभे आहेत, आमच्या कमिटी सोबत उभे आहेत, या सर्व पत्रकारांचा इलेक्ट्रॉ इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकार सर्व.
राऊतकडे, राऊतकडे देणार नाही ते, यांना मी सांगितलं माझ्याकडे द्यायचे. हा सार्थक बोला ना.
याप्रसंगी माजी नगरसेवक सलीम मामा शेख, कामगार नेते डॉक्टर डी एल कराड, माजी नगरसेविका इंदुबाई नांगरे, रवींद्र देवरे आदींसह विविध मान्यवर तसेच समिती अध्यक्ष भीमानंद काळे, कार्याध्यक्षा मायाताई काळे, खजिनदार रवींद्र काळे, उपाध्यक्षा गीताताई जाधव, सार्थक नांगरे, अरुण काळे, रविनाना काळे, काळू काळे, शिवाजी काळे, अमर काळे, पद्मराज काळे आदींसह सर्व कोर कमिटी आदीजण तसेच परिसरातील नागरिक, महिला, भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठेवलाच नाही. पहा तुम्ही, देशाचा राष्ट्रध्वज तिरंगा आहे ना, तिरंग्यावर भगवान बुद्धाचा अशोक चक्र आहे. त्यावेळेसच सगळा बौद्ध भारत बौद्ध झालेला आहे. भारत बौद्ध. इंडियाचं सिम्बॉल राजमुद्रा कोणती आहे? चार सिंहाची राजमुद्रा सांचीच्या भगवान बुद्धाच्या स्तूपावरून घेतली. देशाची राजमुद्रा. देवीने धम्मदीक्षा घेतली चौऱ्याण्णव ला बुद्ध कन्या झाली. कोण? फुलनदेवी. तिच्या बरोबरीला एकोणीसशे चौऱ्याण्णव ला सुरेश भट यांनी दीक्षा घेतली नागपूरमध्ये. पहा परिवर्तन. सुरेश भट ब्राह्मण आणि ब्राह्मणांनी दीक्षा घेतल्याच्या नंतर पत्रकारांनी त्या सुरेश भटाला विचारलं, हिंदू धर्मात एवढे पॉवरफुल देव असताना इकडे बौद्ध धर्माची दीक्षा का घेतली? कारण इकडे एकही देव नाही, एकही देव नाही. त्यावेळेस पासष्ट वर्षाचे पासष्ट वर्षाचे सुरेश भट असणारे काय म्हणतात? राम का नाम लेते लेते मेरी जिंदगी यूं बिताई. प्रतापसिंग बोदरे लिहितात, राम का नाम लेते लेते मैंने जिंदगी यूं बिताई. पासष्ट वर्षाचे वयोवृद्ध असणारे सुरेश भट, पा पावर कसा असेल बाबासाहेबाच्या नावात की राम का नाम लेते लेते मैंने जिंदगी यूं बिताई. हा बुद्ध चरणावर माझा मोरया, बुद्ध चरणावर माझा मोरया, बुद्ध चरणावर. कोहिनूर एक तू दाता मोरया, कोहिनूर एक तू फुल.
फांदी भीमरायाच्या पुण्याईने मिळाली रे संधी. हो हो शापित होतो, शापित होतो मनूच्या त्या शापानं, अरे शापित होतो मनूच्या त्या शापानं, पण असं वैभव दिलं रे बापाच्या त्या बापानं. जयंती लाख लाख शुभेच्छा तुम्हा सर्वांना. टाळ्या वाजवा बाबासाहेबांच्या जयंतीसाठी. वेगळी आगळी जयंती आहे, कोणाचीच होत नाही अशी जयंती, कोणाचीच. सांगा मला. एक हजार रुपये इनाम आता घेऊन जा, आता आता. वल्लभभाई पटेल या देशाचे पहिले गृहमंत्री आहेत, त्याला आपण लोहपुरुष म्हणतो. चला एक हजार रुपये इनाम. वल्लभभाई पटेलाच्या जयंतीची तारीख सांगा, सांगा. और देशाचे गृहमंत्री पहिले काय माहित नाही? माहित, बरं ठीक आहे. चला पाचशे रुपये. देशाचा पहिला प्रधानमंत्री पंडित नेहरू, पण सांगा मग काय माहिती आहे? फक्त काही लोकांना माहित असेल, यांना मात्र इनाम देत. यासाठी नॉनस्टॉप कार्यक्रम देत आहे की भीम जयंती वाणी अमुच्या, भीम जयंती वाणी, भीम जयंती वाणी. दारू पासून आलिप्त राहा. भट्टी गरम है, भट्टी, और भट्टी से गरम बोले अंगार है, बोले अंगार इस्तो इस्तो आहे, बोले इस्तो. तर म्हणजे त्या प्लेट मध्ये एक प्लेट इस्तो आण पिणारे. त्यानं गेलं एका प्लेट मध्ये इस्तो आणला, टेबलावर ठेवला. याने खिशातली बिडी काढली, इस्त्याला पेटवली आणि वडत वडत गेलं निघून.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी रमेश खरात, सातपूर.